सर्वांना नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये बघा, बऱ्याचशा माता भगिनींना म्हणजे ज्यांना साडेसात हजार रुपये झाले फक्त, क्लिअर, तर त्यांना एक डाऊट होता. त्यांना असं वाटू लागलं की आम्हाला साडेसात हजार रुपये पूर्वीचे आले, आमचे जुलैपासून जे फॉर्म भरला म्हणजे एकतीस ऑगस्ट पूर्वी ज्यांना फॉर्म भरला त्यांना साडेसात हजार रुपये आलेले, हे सर्वांना माहीत आहे. एकतीस ऑगस्ट पूर्वीचा फॉर्म असेल तरच. पण एक महत्त्वाचं सांगतो आहे की त्या माता भगिनींना असं वाटलं की आता आम्हाला पैसे आले, म्हणजे या मागच्या एक दोन दिवसामध्ये चोवीस तारखेपासून वितरण सुरू झालेलं आहे, बरोबर, सहावा हप्ता. पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना असं वाटलं की मग आम्हाला या हप्त्यामध्ये साडेसात हजार रुपये आले, पण मग डिसेंबरचा हप्ता कदाचित आम्हाला जानेवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये मिळतो की काय. तर मी त्यावेळेस त्यांना पहिल्यांदा सांगितलं होतं की तुम्हाला नंतर परत आणखी एक दोन दिवसाच्या आतच तुम्हाला जे आहे आणखी जे आहे परत तुमचे पंधराशे रुपये मिळतील. आणि लक्षात ठेवा, ते आपलं खरं ठरत आहे. बऱ्याचशा माता भगिनींना पहिल्यांदा साडेसात हजार रुपयाचा मेसेज आला, ज्यांचा फॉर्म एकतीस ऑगस्ट पूर्वीचा आहे, व्यवस्थित ऐका. आणि त्यानंतर परत त्यांना आणखी जे आहे पंधराशे रुपये जे आहेत आज आज पण आलेत, काल पण. आणि लक्षात ठेवा, चोवीस तारखेपासून हे वितरण लगातार चालू आहे. धम याचा एकदम ते आपण त्याला म्हणूयात की धडाका आहे या वितरणाचा. पण अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे बघा की साडेसात हजार आणि प्लस पंधराशे रुपये म्हणजे एकूण काही काही माता भगिनींच्या अकाउंटमध्ये सहाव्या हप्त्याचं म्हणजेच की डिसेंबरचा हप्ता ते जुलै, म्हणजे एवढं जर काउंट केलं आपण एवढे महिने, क्लिअर, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, म्हणजे एकूण किती झाले मग सहा हप्ते, बरोबर. म्हणजे सहा महिन्याचे त्यांना तब्बल या महिन्यामध्ये त्यांच्या अकाउंटला नऊ हजार रुपये ladki bahin या योजनेच्या अंतर्गत जे आहे जमा झालेले आहेत. आज तुमच्या माहितीसाठी सांगतो आहे, आज ladki bahin योजनेच्या अंतर्गत आदितीताई तटकरे ज्या महिला बाल कल्याण मंत्री आहेत, ज्यांच्या खात्याच्या अंतर्गतच ही योजना आहे ladki bahin ही योजना, आणि त्यांनी काय सांगितलं की आता इथून पुढे जे काही लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना आर्थिक जे आहे म्हणजे फायनान्शियल लिटरसी म्हणजे आर्थिक सुशिक्षित करणं, की बाबा तुम्ही पैसे कुठे इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, याचा उपभोग कसा करायला पाहिजे. हालाकी लाडक्या बहिणी लक्षात ठेवा, एकदम छोट्या छोट्या व्यवसायामध्ये त्यांना त्यांना ज्या गोष्टीसाठी त्याची खरं गरज आहे तर त्या एकदम हुशार पद्धतीने आणि एकदम, कारण त्या तेवढ्या कॅपेबल आहेत, तर त्या पद्धतीने लाडक्या बहिणी पण ज्या पैशाचा उपभोग करतातच आहेत किंवा त्याचा उप उपयोग करतायत आहेत. पण इथून पुढे सरकार देखील, महाराष्ट्र सरकार देखील लक्षात ठेवा, ladki bahin योजनेच्या अंतर्गत जो लाभ दिला जातो तर तो लाभ एक्झॅक्टली तुम्ही एक चांगल्या गोष्टीसाठी आर्थिक लिटरसी ज्याला म्हणतो तर ती पण अवेअरनेसचे प्रोग्राम इथून पुढे आणणार आहे. तशा प्रकारच्या गोष्टी पण घडणार आहेत, जेणेकरून लाडक्या बहिणींना त्या पैशाचं एकदम व्यवस्थित व्यवस्थापन करता आलं पाहिजे, अशा प्रकारचं एक मार्गदर्शन केलं जाणार आहे. म्हणजे असं नाही सरकार नाही सांगणार तुम्हाला की इथेच लावा तिथेच लावा, असं नाही, पण तुम्हाला त्याच्यावर मार्गदर्शन आर्थिक म्हणजे त्याला आपण म्हणूयात फायनान्शियल लिटरसी, क्लिअर, साक्षरता जी आहे आर्थिक, तर ती देण्याचा प्रयत्न करणार आहे सरकार, आणि ती खूप चांगली गोष्ट आहे बरं का. बरं असो, आता मुख्य मुद्दा, साडेसात हजार प्लस पंधराशे म्हणजे किती रुपये झाले एकूण, तर नऊ हजार रुपये जे आहेत जुलै ते डिसेंबर बऱ्याचशा माता भगिनींना आलेत. तुम्हाला पैसे आलेत का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि जर तुम्हाला एकदाच साडेनऊ हजार रुपये जर आले असतील तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. आणि ज्यांना आले नसेल, एकही रुपये आतापर्यंत आले नसतील तर तरीही काळजी करू नका, नक्कीच पैसे येतील, कारण की वितरण हे चालू राहणार आहे. कधीपर्यंत चालू राहणार आहे त्याच्याबद्दल बोलतो. जुलै ते नोव्हेंबर आतापर्यंत एकही रुपया मिळाला नसेल तर एकूण पाच महिन्याचे पंधराशे रुपयाच्या दराने लक्षात ठेवा साडेसात हजार रुपये बऱ्याचशा माता भगिनींना मिळालेले आहेत. पण अशा माता भगिनींना डाऊट होता की डिसेंबरचा हप्ता भेटतो की नाही, आणि भेटत असेल तर कधी, कारण काही काही लोकांना ज्यांना ऑलरेडी साडेसात हजार रुपये आले म्हणजे एक मागच्या पाचव्या हप्त्यामध्ये वगैरे, पण अशा माता भगिनींना डायरेक्ट आता डिसेंबरचा हप्ता मिळायला सुरुवात झाला. मग ज्या माता भगिनींना फक्त साडेसात हजार रुपये आले त्यांना वाटलं मग आम्हाला डिसेंबरचा हप्ता कदाचित यावेळेस मिळणार नाही, पण त्यांनाही साडेसात हजार रुपये पण एक चोवीस तारखेला आले आणि परत त्यांना पंधराशे रुपये म्हणजे डिसेंबरचा हप्ता पण मिळत आहे. म्हणजे एकूण पैसे किती झाले मग नऊ हजार रुपये, not a joke, लक्षात ठेवा. नऊ हजार रुपये जे आहे लाडक्या बहिणींना जे आहे या वर्षाच्या अखेरीस, ज्याला आपण म्हणूयात एकदम त्यांचं वर्ष गोड व्हायला एकदम क्लिअर, कारण त्यांना अपेक्षा पण नव्हती एवढे पैसे जे आहेत या योजनेच्या अंतर्गत तब्बल नऊ हजार रुपये त्यांच्या अकाउंटला येत आहेत. अच्छा, एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, तुम्हाला जर असं कोणी सांगितलं असेल की मकर संक्रांतीचं गिफ्ट मिळणार वगैरे वगैरे, या संबंधित मी काही वेगळे वेगळा व्हिडिओ वगैरे काही करणार नाही, पण एक लक्षात ठेवा असं काही नाही, सरकारकडनं कुठल्याही प्रकारची अशी जी आहे अधिकारिक अपडेट आलेली नाही, त्यामुळे कुठल्याही अफवाला बळी पडू नका. मुख्य मुद्द्याकडे येऊयात आपण. जुलै ते नोव्हेंबर जे आहे, जुलै ते नोव्हेंबर किती ज्यांना साडेसात हजार रुपये मिळालेले आहेत, व्यवस्थित ऐका, पूर्वीच तुम्हाला जर साडेसात हजार रुपये मिळाले असतील किंवा तुमचं रजिस्ट्रेशन समजा एकतीस ऑगस्टच्या नंतर सप्टेंबरमधलं असेल तर सप्टेंबर महिन्यापासून मिळतील, ऑक्टोबर महिन्यामध्ये असेल तर ऑक्टोबर महिन्यापासून मिळेल, पण ऑक्टोबर महिन्याच्या नंतर येतो नोव्हेंबर महिना, नोव्हेंबर महिन्यामध्ये रजिस्ट्रेशन वगैरे चालू नव्हतं, म्हणजे फॉर्म भरणे चालू होतं का नव्हतं. लवकरच सरकार फॉर्म भरणे पण सुरू करेल अशी मला अपेक्षा आहे, त्यामुळे काळजी करू नका. पण एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला हेच सांगतोय की साडेसात हजार रुपये तुम्हाला यापूर्वी आले किंवा तुम्हाला यापूर्वी पैसे आले असतील तर तुम्हाला जर असं वाटत असेल की सहावा हप्ता मला आत्तापर्यंत आला नाही, भेटेल का नाही, तर लक्षात ठेवा डिसेंबरचे पैसे अजून जे आहे आले नाहीत काय तुम्हाला, तर काय करावे, तर माझं असं मत आहे काही करायची गरज नाही बघा. फक्त तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे जर तुम्हाला पूर्वी एखाद्या खात्यामध्ये, एखाद्या बँकेच्या खात्यामध्ये जर पैसे आले असतील तर तेच खातं ठेवायचं आहे, अजिबात बदलू नका, काय नका. आणि समजा एखाद्याने बदलला असेल तरीही काळजी करू नका, पैसे येतील, कारण की तुम्ही लाभार्थी आहात ना तर येणार. फक्त कुणाला नाही येऊ शकणार ते पण सांगतोय, कुणाला येणार नाही, जे संजय गांधी निराधार निराधार योजना आहे क्लिअर, किंवा जे सरकारच्या इतर योजनेचा पंधराशे रुपयापेक्षा अधिक किंवा पंधराशे योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना येणार नाहीत. अदरवाईज तुम्हाला थोडंही त्याच्याबद्दल विचार करायची गरज नाही. सध्या तरी सरकारने कुठल्याही प्रकारची स्क्रुटनी किंवा फॉर्मची पुनर्पडताळणी करून हे वितरण चालू केलेलं नाही. ही खूपच गुड न्यूज आहे, हे लक्षात ठेवा. आणि पुढे काय करील का मी तुम्हाला ते पण बोलणार आहे स्पष्टपणे, क्लिअर, एकदम स्पष्ट सांगून देतो मी, खरंच ते होऊ शकतं का येणाऱ्या टायमामध्ये, पण तुर्तास तरी या हप्त्याला अजिबात नाही, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. पुढे जाऊयात आपण, क्लिअर. आता एक आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की बरेचसे माता भगिनी आणखी आहेत की सर एकतीस तारखेपर्यंत जे आहे हे वितरण चालू राहणार, मग आता आम्हाला तर आत्तापर्यंत सहावा हप्ता पण आला नाही आणि मागचे पण आले नाही, तर मग काय करायला पाहिजे? तर पुढील लक्षात ठेवा, पुढील चार दिवस म्हणजे आज सत्तावीस तारीख आहे, अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस एवढं तर राहीलच. आणि अदरवाईज जर काही माता भगिनींना आणखी जर पैसे नाही आले तर ते पुढे पण एक्सटेंड होईल. लक्षात ठेवायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज पण लक्षात ठेवा, आदितीताई तटकरे म्हणजे ज्या महिला बालकल्याण मंत्री आहेत त्यांनी पण यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे, महिन्याच्या शेवटपर्यंत जे आहे वितरण सुरू राहणार आहे, काळजी करायची गरज नाही. म्हणजे पुढील चार दिवस तुम्ही वेट करा. आणि याच्यामध्ये पण एक लक्षात ठेवा, पंधरा जिल्ह्यामध्ये पैसे आले, बारा जिल्ह्यामध्ये पैसे आले, दहा जिल्ह्यामध्ये पैसे आले असं काही नाही आहे. लक्षात ठेवा, आपलं चॅनल अगदी तुम्हाला अपडेट राहावं, तुम्हाला संपूर्ण तुमच्या प मनामधले प्रश्न क्लिअर व्हावे त्यासाठी मी चॅनलला बघा किती कम्युनिटी पोस्ट केल्यात, या जिल्ह्यामध्ये म्हणजे भंडारा जिल्ह्यामध्ये आले का, किंवा गोंदियामध्ये आले का, किंवा पुणे जिल्ह्यामध्ये आले का, नाशिक जिल्ह्यामध्ये आले का, असे संपूर्ण जिल्हे तिथे मी घेतलेले आहेत. आणि त्यानुसार त्यानुसार एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे किती वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं जे आपली सबस्क्रायबरची फॅमिली आहे क्लिअर कॉम्प्रेन्सिव्ह, तर त्यांनी सांगितले सर आले, इथे आले, इथे नाही आले, पण सरसकट सर्व जिल्ह्यामध्ये पैसे येत आहेत, इव्हन पुणे जिल्ह्यामध्ये पण, ठाणे जिल्ह्यामध्ये पण, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे येत आहेत. त्यामुळे अजिबात लक्षात ठेवा, तुम्ही कुठल्याही प्रकारचा मनामध्ये संकोच आणू नका, तुम्हाला पुढील चार दिवसामध्ये तुम्हाला तुमचे पैसे येऊन जातील, काळजी करायची गरज नाही, क्लिअर. आणि जर समजा तुमचे पैसे नाही आले तर मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं की काय काय करायला पाहिजे वगैरे वगैरे, मी परत परत आता तेच ते तेच ते सांगणार नाही. तुम्ही व्हिडिओचा टायटल पाहा, कारण आपल्या टायटलमध्ये आणि सांगितलेल्या माहितीमध्ये फरक पडत नाही, म्हणजे एकच असतं, एक दाखवतो आणि एक करतो असं आपलं नसतं. आता बघा उषा यांनी काय विचारलेलं आहे की ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, आता काही कमेंट्स घ्या बघा, पटपट कमेंट्स घेतो. उषा यांनी विचारलं की ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता, अप्रूव्हल झाला आहे, पण त्यांनी एका वेबसाईटवर चेक केला आहे आणि त्यांनी सांगितलं की व्हॅलिड नाही असं तिथं आलेलं, त्यांचा मोबाईल नंबर वगैरे, आणि त्यांनी सांगितलं सर्व खरी माहिती सांगितली आहे सर मी तिथे, पण तरी पण मला कुठल्याही प्रकारचं तिथे जे आहे मी लाभार्थी आहे की नाही हे मला कळालं नाही. आता एक महत्त्वाची गोष्ट सांगतो आहे, कुठल्याही वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन भरू नका. परत रिपीट सांगतो आहे, कोणत्याही वेबसाईटवर विशेष करून जर सरकाराची नसेल तर, आणि मी इथं सांगतोय खास करून लाडकी बहिणी योजनाची वेबसाईट असेल तर तिथे तुम्ही करू शकता, क्लिअर, किंवा तुमच्याकडे नारी शक्ती दूत ॲप असेल तर तिथे करू शकता. पण या दोन्ही गोष्टी सध्या तरी बंद आहेत हे तुम्हाला माहीत असेल. पण आता कुठली तिसरीच वेबसाईट येत असेल मधामध्ये तर अजिबात जाऊन चेक करू नका. मी तुम्हाला अशा प्रकारची काही गोष्ट असेल तर अपडेट देत असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पर्सनल माहिती कुठल्याही वेबसाईटवर भरायची नाही, फक्त गव्हर्नमेंटची असेल तर तिथे मी तुम्हाला सांगतो की तिथे तुम्ही भरू शकता, पण इथे कुठल्याही वेबसाईटला भरायची नाही, अशा प्रकारची मी अपडेट देत नाही कधीच, क्लिअर.
आता पुढे बघा, संतोष यांनी आता वरच्या ताईला काय आन्सर काय आहे, तर तुम्ही ladki bahin या योजनेचे वेबसाईटचं पोर्टल एकदा चालू होत्या एक दोन दिवसामध्ये, क्लिअर, किंवा या चार पाच दिवसाच्या आत तर होईनच ते ऑब्व्हियसली, तर तिथे जाऊन मग तुम्ही चेक करा. आता बघा पुढे बघूयात आपण. संतोष यांनी काय विचारलं, पंधरा ऑक्टोबरला अंगणवाडी सेविके ताईकडे ज्यांनी त्यांनी फॉर्म भरलेला आहे, फॉर्म दिला होता, पण तिथून पुढे भरलेच गेला नाही फॉर्म, तर काय करावे सर ते सांगा. आता बघा किती महत्त्वाचा प्रश्न आहे बरं यांचा. लक्षात ठेवा, त्यांनी अंगणवाडी ताईकडे भरला, पण अंगणवाडी ताईला पण जे आहे तिथे बरेचसे फॉर्म असते आणि इंटरनेटचा प्रॉब्लेम असेल, कारण की त्यांच्याकडे पण बरेचसे कामाचा ओझा असतो आणि असं नाही की एकदाच ते दहा दहा फॉर्म भरू शकतात. नंबर वाईज जरी भरायचं ठरवलं तर गावामधली संख्या जास्त असते आणि बरेचसे लोक जे आहेत ऐन वेळेस येत असतात आणि याचा संपूर्ण एकंदरीत जे काही परिणाम म्हणून आहे या यांचा फॉर्म भरला गेला नाही पंधरा तारखेचा. त्यामुळे सांगतोय की सरकार तुम्हाला परत जे आहे फॉर्म भरून देण्याची जे फॉर्म भरण्याची संधी देईल अशी अपेक्षा आहे, क्लिअर, आणि ती खरी होईल, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची मला तरी तुम्हाला सांगतो डाऊट वाटत नाही, क्लिअर. त्यानंतर बघा महेश यांनी काय सांगितलेलं आहे, सॉरी महेंद्र राणे यांनी सांगितलं की जुलैमध्ये फॉर्म भरला होता, आठ ऑक्टोबरला मंजूर झाला आहे, अजून एकही हप्ता मिळाला नाही. आता बघा किती आश्चर्यचकित गोष्ट आहे, फॉर्म कधी भरला होता जुलैमध्ये, म्हणजे पहिल्यांदाच योजना चालू झाली समजा अठरा जुलैला आणि त्या कुठेतरी त्याच कालखंडामध्ये म्हणजे त्याच महिन्यामध्ये फॉर्म भरला, पण दुर्दैवाने फॉर्म झाला बघा ऑक्टोबर महिन्याच्या आठ तारखेला मंजूर. बघा म्हणजे किती आश्चर्यकारक गोष्ट आहे. तर यामध्ये त्यांनी असं सांगितलं की अजून त्यांना एक पण हप्ता मिळाला नाही. पहिला मुद्दा तर तुम्ही डी बी टी केलेली आहे का ते सांगायला पाहिजे, आणि डी बी टी जर केलेली असेल तर त्याचं ॲक्टिव्ह स्टेटस आहे का ते सांगा तुम्ही, क्लिअर. जर असं असेल तर तुम्हाला नक्कीच पैसे मिळतील. पण एक महत्त्वाचं सांगतो, जुलैला फॉर्म भरलेला म्हणजे ऑब्व्हियसली तुम्ही ladki bahin योजनेच्या पोर्टलवरून भरला असेल असं मी अपेक्षित करतो. जर समजा तुम्हाला पुढील चार दिवसामध्ये पैसे नाही आले, व्यवस्थित ऐका, चार दिवसामध्ये पैसे नाही आले तर तुम्ही इथून पुढे ladki bahin योजनेचं पोर्टल चालू झाल्याच्यानंतर तिथं अप्रुव्हलचं स्टेटस चेक करायचं आहे. किंवा तुम्हाला चार पाच दिवसापूर्वी तुम्ही पाहिलं होतं, म्हणजे वेबसाईट बंद व्हायच्या अगोदर एक सात आठ दिवसापूर्वी जर तुम्ही पाहिलं असेल आणि जर तुम्हाला तिथं तुमचं स्टेटस अप्रुव्हल असेल तर नक्कीच तुम्हाला येणाऱ्या चार दिवसामध्ये पैसे येण्याची शक्यता आहे, त्यामुळे काळजी करू नका. पुढे जाऊयात आपण. बघा आणखी काय आहे बघा, यांनी अश्विनी गुंजल यांनी विचारलं की डिसेंबरचे पैसे आलेले आहेत. बघा आज जे आहे, आज पण मी सांगितलं तुम्हाला चोवीस तारखेपासून तर आज सत्तावीस तारीख म्हणजे आजपर्यंत पैसे यायला जे आहे धडाका लागलेला आहे, कशाचा, सहाव्या हप्त्याचा. त्यामुळे कोणीही टेन्शन घ्यायचं नाही, सर्वांना पैसे मिळत आहेत. असं नाही की यांना मिळत नाहीत, यांना मिळालेत, फलाण्याला मिळत नाही, विस्तानाला, असं काय नाही बरं का. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या तुम्ही जे आहे चुकीच्या अफवाला बळी पडायचं नाही. कारण मी इथे तुम्हाला सांगितलं ना, काय सांगितलं मी तुम्हाला की कुठल्या प्रकारचं मकर संक्रांतीचं वगैरे गिफ्ट मिळणार आणि फलाना होणार, असं होणार, तसं होणार, काय तुम्ही उगा ऐकत बसू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आहे आपलं कामाचे जे हक्काचे पैसे आहेत ते तरी ॲटलिस्ट तुम्हाला मिळावे, हा यामागचा प्रमुख उद्देश आहे. पुढे बघा आयशा सय्यद यांनी किती म्हणजे इंटरेस्टिंग यांची कमेंट्स वाटली मला. अठरा जुलैला त्यांनी फॉर्म भरलेला आहे, तेरा ऑक्टोबरला त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे आणि आज बघा म्हणजे त्यांनी सांगितलं होतं की बाबा सव्वीस डिसेंबर आहे सर, तरी पण त्यांना एकही रुपया नाही आला. त्यांनी जे आहे सी एम हेल्पलाईन नंबरवर पण कॉल केला होता आणि त्यांना ऑब्व्हियसली लक्षात ठेवा, तुम्ही कुठे पण कॉल करायची तुम्हाला गरज नाही का, कारण सरकारने तुम्हाला संपूर्ण सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर मग त्यांना सांगितलं आलं की तुम्ही महिला बालकल्याण जी वेबसाईट आहे त्याच्यावर चेक करा. त्यांनी बरोबर सांगितलं का, कारण तिथे गेल्याच्यानंतर तुमचं जे काही स्टेटस आहे तुम्ही ते पाहू शकता. पण दुर्दैवाने वेबसाईट बंद आहे. पण यांनी एक महत्त्वाची गोष्ट कमेंट्समध्ये मला दिसते आहे, लॅकिंग दिसते आहे, म्हणजे त्याची कमतरता दिसते आहे, ती म्हणजे काय की डी बी टी तुमची कधी झाली ही तुम्ही सांगितलेलं नाही. बघा, जर तुमची डी बी टी जर तेरा ऑक्टोबरला जर तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल तर तुम्हाला साधं सिंपल उत्तर देतो, तेरा ऑक्टोबरला फॉर्म झाला, जर तेरा ऑक्टोबरला डी बी टी जरी झाली असली असती तुमची तरी तुम्हाला पैसे नसते मिळाले. क्लिअर? त्यामुळे तुम्ही गोंधळून जाऊ नका, तुम्हाला पैसे मिळतील. तुमचं फॉर्मचं अप्रुव्हल स्टेटस पण माझ्या मते अप्रूव्ड असेल. क्लिअर? त्यामुळे काळजी करू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची डी बी टी मी तुम्हाला सांगतोय, तुमच्या या कमेंट्सच्या आधारावर सांगतोय, नव्याण्णव टक्के तुमची डी बी टी लेट असणार असणार आहे, म्हणजे तेरा ऑक्टोबरच्या नंतर. आणि त्यामुळेच तर तुम्हाला जे आहे पैसे जे आहेत यावेळेस कदाचित जे आहे पुढच्या चार दिवसामध्ये जरी नाही आले तरी काळजी करायची गरज नाही, कारण तुमचे संपूर्ण पैसे येतील, कारण की तुमचा फॉर्म हा अठरा जुलैचा आहे. हालाकी तुमचा फॉर्म हा खूप लेट मंजूर झाला, म्हणजे तेरा ऑक्टोबरला जो मंजूर झाला ना, तर त्यामुळे खूप लेट झाला, पण तुम्हाला काळजी करायची गरज नाही. सर्व लाभार्थ्यांप्रमाणे तुम्हाला पण संपूर्ण पैसे मिळतील, त्यामध्ये पण कुठल्या प्रकारचं दुमत नाही. राहिला मुद्दा, तुम्हाला पण काही अडचणी असतील, कारण मीच तुम्हाला सांगितलं आहे मी छोट्या छोट्या प्रश्नांवर तुम्हाला बोलतो, जेणेकरून कुठल्याही माता भगिनीचा जर सिमिलर प्रश्न असेल तर पटकन सुटेल, त्यांना कळेल की मला काय करायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, तुम्हाला नऊ हजार रुपये आलेत का, साडेसात हजार प्लस पंधराशे रुपये आलेत का, तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि जर आले नसतील तर तुमचा फॉर्म मंजूर आहे का ते पहा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑक्टोबरचे फॉर्म बरेचसे माता भगिनींचे आणखी मंजूर झालेले नाहीत, त्यामुळे तुम्ही अननेसेसरी काळजी करू नका की कधी होईल कधी होईल, झालेच नाही, मला भेटतेत का नाही. जरी तुम्हाला मागे पुढे झालं तर मात्र तुम्हाला या टप्प्यातनं किंवा पुढच्या टप्प्यातनं पैसे मिळतील. पण बऱ्याचशा लोकांचे ऑक्टोबरचे फॉर्म पण मंजूर होत आहेत, हेही मी तुम्हाला सांगतोय. क्लिअर? कारण आपल्या चॅनलवर मी पोल घेतला, त्याच्यामध्ये बऱ्याचशा जवळपास एक पाच सातशे लोकांनी त्याच्यात पार्टिसिपेट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पण त्यांनी सांगितलं सर माझा पंधरा ऑक्टोबरच्या आसपासचा जवळचा फॉर्म पण मंजूर झालेला आहे. त्यामुळे तुमचा पण जर का त्या पोलमध्ये सहभाग नसेल तर नक्की नोंदवा, जेणेकरून तुम्हाला समजेल की किती लोकांचे मंजूर व्हायले, कोणत्या जिल्ह्यामध्ये आलेत. संपूर्ण आपण लिस्ट वाईज आपल्या चॅनलला कम्युनिटी पोस्टमध्ये ते मेन्शन केलेलं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही जर का तुम्हाला शंका असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये मला कळवा, मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.